संगमनेर विजयाची भव्य रॅली, विजयाची सिंहगर्जना. संगमनेर Zunjhar News. संगमनेर तालुक्याला संस्कृत राजकारणाची परंपरा आहे. मात्र मागील एक वर्षामध्ये तालुक्यामध्ये दहशत, अंमली पदार्थांची तस्करी वाढली आहे. फ्लेक्सबाजीने शहर विद्रूप केले होते. याचा बंदोबस्त करू, त्याचा बंदोबस्त करू, अशा धमक्या दिल्या जात होत्या. शहरातील जनतेने दुरुस्ती केली असून तालुक्यातील जनतेने दुरुस्ती करण्यासाठी कटिबद्ध व्हा, असे आवाहन महसूल मंत्री तथा काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केले असून हे अभूतपूर्व यश जनतेचे असल्याचे म्हटले आहे. संगमनेर बसस्थानक येथे संगमनेर सेवा समितीच्या उमेदवारांच्या विजयानंतर झालेल्या भव्य रॅलीच्या समारोपप्रसंगी सभेचे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, सौ दुर्गाताई तांबे, नूतन नगराध्यक्षा डॉक्टर मैथिलीताई तांबे, उत्कर्षाताई रुपवते, डॉक्टर जयश्रीताई थोरात, विश्वासराव मुर्तडक, जयवंत पवार, सोमेश्वर दिवटे, अजय फटांगरे, निखिल पापडेजा यांच्यासह संगमनेर शहरातील विविध पदाधिकारी व कार्यकर्ते आणि संगमनेर सेवा समितीचे सर्व उमेदवार उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की, महाराष्ट्रातील सर्वात मोठा विजय नगराध्यक्षा डॉक्टर मैथिलीताई तांबे यांनी मिळवला असून सेवा समितीचे 30 पैकी 27 उमेदवार विजयी होणे हा अभूतपूर्व विजय जनतेचा आहे. आपण सातत्याने काम केले याचा अभिमान आहे. निळवंडे धरण पूर्ण केली, शहरासाठी पाईपलाईन आणली. शहरामध्ये पाईपलाईनचे जाळे निर्माण करून दररोज शुद्ध पाणी शहराला मिळत आहे. हायटेक बसस्थानकासह वैभवशाली इमारती निर्माण केल्या. शहर समृद्ध घडवले. शहराचा लौकिक वाढवला. मागील 30 वर्षांमध्ये नगरपालिकेमध्ये अत्यंत आदर्शवत काम करून शहर स्वच्छ आणि सुंदर बनवले. मात्र मागील एक वर्षांमध्ये संगमनेर शहरामध्ये अंमली पदार्थांची तस्करी वाढली असून गुंडगिरी आणि दहशत वाढली आहे. अंमली पदार्थांच्या मागे बेकायदेशीर टोल वसुली असून ही तातडीने बंद करा. शहरातील जनतेने दुरुस्ती केली आहे, आता तालुक्यातील जनतेने दुरुस्ती करण्यासाठी कटिबद्ध व्हा. निळवंडे धरण हे पुढील 50 पिढ्यांसाठी आहे. तालुक्याच्या लगत विमानतळ आले, रेल्वेसाठी काम केले, मात्र मागील एक वर्षात रेल्वे कोणी घालवली हे ओळखा. रेल्वे आपल्याला आणायचीच आहे. कुणाच्या बाहेरच्या हातचे बाहुले होऊन संगमनेरच्या विकासावर आघात करणारे नेतृत्व तालुका सहन करणार नाही. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी युवकांनी तयार राहावे, असे आवाहन केले.
तर आमदार सत्यजित तांबे म्हणाले की, आजचा विजय म्हणजे अपयशाने खचून जायचे नाही आणि यशाने उन्मत्त व्हायचे नाही असा आहे. याला टेकवू त्याला टेकवू असे म्हणणाऱ्यांना जनतेने टेकवले आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी शहरासाठी भरभरून दिले आहे. विधानसभेतील पराभव नम्रपणे स्वीकारून चुका दुरुस्त केले. सर्व जनतेने साथ दिली. सेवा समिती शहरातील जनतेचा भ्रमनिरास करणार नाही. जास्त चांगले काम करून संगमनेर शहर राज्यातील सर्वात आदर्श शहर बनविण्यासाठी काम करू, असे ते म्हणाले. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे म्हणाले की, चांगल्या कामाची परंपरा आपल्याला आहे. मात्र मागील एक वर्षांमध्ये शहरामध्ये अंमली पदार्थांची तस्करी, हप्तेखोरी वाढली आहे. जनतेने याविरुद्ध कौल दिले असून हा विजय जनतेला समर्पित आहे. यावेळी डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्या की, सेवा समितीच्या सिंहाने बिबटे आणि इतरांना गारद केले आहे की वाटचाल आपल्याला कायम ठेवायची असल्याचे त्या म्हणाल्या. यावेळी किशोर टोकसे, सौरभ कासार, शहाप्रियांका यांनी भाषणे केली. यावेळी शहरातील तरुण नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सेवा समितीच्या विजयानंतर सर्व विजयी उमेदवार व लोकनेते बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांची भव्य रॅली संपन्न झाली. गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी, सौरी एक संगमनेरी याचबरोबर बाळासाहेब थोरात व सत्यजित तुला या गीताने संगमनेर शहर दुमदुमले. अनेक युवकांनी विविध गीतांवर धमाल नृत्य केले.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.